अफवा आली की आग लागलेली आहे आणि त्यामुळे लोक इथे तिथे पळायला लागले आणि चेंगराचेंगरी जी आहे ती वाढली आणि एकमेकांवर.
ठीक बरोबर आहे, त्यामुळे गर्दी प्रचंड होती आणि त्याचं नियोजन कुठेतरी कमी पडलं आणि त्यामुळे ही चेंगराचेंगरी झाली. नम्रता, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींचा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात सगळ्या बहिणींना हप्ता मिळणार असल्याचं तटकरे यांनी सांगितलंय. पात्र लाभार्थींना थेट निधी त्यांच्या खात्यात जमा होईल असं देखील त्या म्हणाल्या. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. तर निलेश, काहीसा विलंब झाला, एप्रिलचा हप्ता मिळाला, पण अखेर हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे.
प्रज्ञा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार अशी सातत्यानं चर्चा सुरू होती. मात्र हे आर्थिक नवीन वर्ष सुरू होत असल्यामुळं कुठेतरी तांत्रिकदृष्ट्या वेळ झाला अशा पद्धतीची माहिती महिला आणि बालकल्याण खात्याच्या वतीनं देण्यात आली होती आणि त्यानुसार आता शुक्रवारपासून या लाडक्या बहिणींना रक्कम अदा करण्यासाठी सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. साधारणपणे 45,000 कोटी रुपयांची ही रक्कम आहे. त्यामुळे यासाठी 2 ते 3 दिवसांचा कालावधी हप्ता खात्यामध्ये पोहोचण्यासाठी लागतो आणि त्यामुळं कालपासून झालेली प्रक्रिया आता आज, उद्या, परवा या 3 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे आपल्याला जाताना पाहायला मिळतील. प्रज्ञा.
निलेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.